कारागृह विभागांतर्गत तांत्रिक पदाची पदभरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. यामध्ये पाहू शकता सिलेक्ट झालेल्या निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसाठीची जी दिनांक आहेत हे जाहीर करण्यात आले आहेत. कागदपत्र पडताळणीसाठी जे उमेदवारांची जी कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक आहे डी व्हीसाठीचं हे जाहीर करण्यात आलं आहे. या अगोदर जी यादी आहे म्हणजे सिलेक्ट झालेल्या पात्रता म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांची यादी ही अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे, ते तुम्ही चेक करू शकता. या पद्धतीने ही जी यादी आहे उमेदवारांची प्रतीक्षा यादी आणि निवड यादी या अगोदर जाहीर करण्यात आली होती, त्यानुसार चेक केली जाऊ शकते प्रत्येक पदानी आहे तांत्रिक पदासाठीची. आता यामध्ये पाहू शकता उमेदवारांची कागदपत्र पडताळणी कधी आहे या संदर्भातली अपडेट आलेली आहे. कारागृह विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या तांत्रिक पदाच्या निवड सूचीत नमूद निवड यादीतील उमेदवारांचे दस्तऐवज पडताळणीबाबत यानुसार पाहू शकता कारागृह विभाग सरळ सेवा तांत्रिक संवर्गातील पदभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत एकूण बावीस पदांची एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा व ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी परीक्षेत प्राप्त झालेल्या एकूण गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्यक्रमवारी विचारात घेऊन पदनिहाय स्वतंत्र निवड यादी व प्रतीक्षा यादी दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी कारागृह विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवारांच्या नावाची शिफारस दस्तऐवज पडताळणी, वैद्यकीय तपासणी, पूर्वचारित्र पडताळणीच्या अधीन राहून करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता कारागृह विभागाच्या तांत्रिक संवर्गातील एकूण बावीस पदांच्या निवड यादीत नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तऐवज तसेच शैक्षणिक व तांत्रिक शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, समांतर आरक्षण यासंबंधी पुरावा, इतर सर्व दस्तऐवज व सर्व मूळ कागदपत्र यांच्या प्रत्येकी दोन स्वयंसाक्षांकित प्रतीसह प्रतिनिधी पाहू शकता. यामध्ये चालणार नाही, तुम्ही स्वतः हजर होणं आवश्यक आहे. दस्तऐवज पडताळणीकरता खालील नमूद ठिकाणी वेळी समक्ष उपस्थित राहायचं आहे. आता प्रत्येक पदानुसार हे उमेदवारांची कागदपत्र पडताळणी डी व्हीसाठीची तारखा जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये मिश्रकसाठी पाहू शकता, मिश्रक शिक्षक आहे, यासाठी चार जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता स्थळ आहे अप्पर पोलीस महासंचालक महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे एक यांचे कार्यालय, जुनी मध्यवर्ती इमारत, दुसरा मजला, पुणे या ठिकाणी तुमची डी व्ही होणार आहे. यामध्ये पाहू शकता मिश्रक आहे, शिक्षक, शिवणकाम निर्देशक, सुतारकाम निर्देशक चार जूनला ही सकाळच्या सत्रामध्ये असेल आणि बाकी जे आहे हे दुपारच्या सत्रामध्ये कागदपत्र पडताळणी आयोजित करण्यात आली आहे. मूळ दस्तऐवज तपासणीकरता विविध प्रपत्र सोबत जोडण्यात आलेली आहेत आणि या प्रपत्रातील सर्व माहिती अचूकपणे नमूद करण्यात येणं आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला जो फॉर्म देण्यात आला आहे कागदपत्र पडताळणीवेळी तो जोडून त्या पद्धतीने तुम्हाला सबमिट करायचा आहे. हा डी व्हीसाठीचा जो फॉर्म आहे या पी डी एफ बरोबर सोबत आहे. पाहू शकता यामध्ये पासपोर्ट साईज फोटो आहे. या ठिकाणी हा तुमचा जो अर्ज आहे उमेदवारांचे मूळ कागदपत्र प्रमाण पडताळणी बाबतचा तपशील जो आहे यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. डी व्हीसाठी येताना जे जे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत याची सगळी माहिती या फॉर्ममध्ये भरणं आवश्यक आहे. हा फॉर्मची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही चेक करू शकता. या पद्धतीने जाहीर करण्यात आलेला आहे. काय काय कागदपत्र लागतील याचीसुद्धा माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे. मूळ प्रमाणपत्राच्या छायांकित व साक्षांकित प्रतींची यादी काय काय लागणार आहे, अर्जदाराचा वयाचा नावाचा पुरावा आहे, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता असे जे सगळी जे व्हॅलिड डॉक्युमेंट आहेत त्यांची मूळ प्रत, त्याचबरोबर स्वयंसाक्षांकित झेरॉक्स प्रती दोन सेट असणं आवश्यक आहे. या पद्धतीने जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत त्याचे जे नमुने आहेत हे नमुनेसुद्धा या पी डी एफमध्ये देण्यात आले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता ही लेटेस्ट अपडेट आजची आहे सत्तावीस मेची. यामध्ये पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम निवड सूची आणि यादीतील दस्तऐवज पडताळणीकरता ही नवीन अपडेट आज जाहीर करण्यात आली आहे. कारागृह विभागातील पश्चिम विभागातील ही कारागृह शिपाई भरती प्रक्रियेसाठीची ही नवीन लेटेस्ट अपडेट आहे. यामध्ये सुद्धा कागदपत्र पडताळणीसाठीचं वेळापत्रक त्यांच्यासाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. आता आपण पाहू शकता यामध्ये महत्त्वाची अपडेट आपली यासाठी आहे की तांत्रिक पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे याची कागदपत्र पडताळणी जी आहे सहा चार आणि सा चार जून दोन हजार पंचवीस रोजी एकाच दिवशी सकाळ आणि दुप दुपार सत्रामध्ये पार पडणार आहे. यासाठी लागणारे सगळे महत्त्वाचे कागदपत्र दस्तऐवज या ठिकाणी देण्यात आली आहेत, ते चेक केले जाऊ शकतात आणि त्या पद्धतीने दिलेल्या उमेदवारांना निवड यादीतील उमेदवारांना त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या सगळ्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.